Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या माध्यमामधून मराठा आरक्षणाला यश मिळाल्यानं जामखेड इथे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आणि मराठा समाज बांधवांकडनं शहरामधील खर्डा चौक या ठिकाणी डीजेच्या तालात वाजत गाजत गुलालाची उधळण करून मोठा जल्लोष करण्यात आलाय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला मोठं यश मिळालंय. राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या जवळपास सर्वच मागण्या मान्य केल्या, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. त्यामुळे मराठा समाजाकडनं राज्यभरामध्ये जल्लोष साजरा करण्यात आलाय आणि त्याच अनुषंगानं जामखेड शहरामध्ये देखील फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्याचे समजताच जामखेड शहरामधील बीड कॉर्नर या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आणि मराठा बांधव मोठ्या संख्येनं जमा झाले. यानंतर डीजेच्या तालावर आणि गुलालाची उधळण करत बीड कॉर्नर ते खर्डा चौकापर्यंत विजय रॅली काढण्यात आली. सदर रॅली खर्डा चौकात आल्यानंतर भव्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आणि डीजेच्या तालावर मराठा बांधवांनी ठेका धरला. जमलेल्या कार्यकर्त्यांकडनं गुलालाची उधळण करण्यात आली आहे. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्यात. यावेळी मराठा एकजुटीची ताकद सरकारला कळल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी मधुकर आबा राळेभात तसेच अवधूत पवार, शहाजी राळेभात, संभाजी राळेभात, केदार रसाळ, तात्यासाहेब बांदल, डॉक्टर भरत देवकर, ॲडव्होकेट घनश्याम राळेभात, दत्तात्रय सोले पाटील, डॉक्टर प्रशांत गायकवाड, महेश यादव, विकास पवळ, जयसिंग उगले, गणेश हगवणे, काका चव्हाण, प्रशांत राळेभात, दादासाहेब सरनोबत, संभाजी ढोले, बापूसाहेब कारले, डॉक्टर सुशील पन्हाळकर, गुलाब जांभळे, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, हरिभाऊ आजबे, किसनराव ढवळे, तुकाराम ढोले, अविनाश पवार, अशोक घुमरे, गणेश पवार, दीपक ढोबे, संदीप गायकवाड, अण्णा कोल्हे तसेच राजू भोगील, मोईज शेख, प्राध्यापक सुनील नरके, डॉक्टर दिनेश रसाळ, सचिन भोरे, पप्पू राळेभात यांसह मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित होते. मराठा आरक्षणासाठी वेळोवेळी केलेल्या आंदोलनामध्ये मुस्लिम बांधवांनी सहभाग घेऊन पाठिंबा दर्शवला होता. तसेच मुस्लिम बांधवांनी मराठा आंदोलकांना आंदोलनाच्या दरम्यान मदत देखील केली होती. त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश आल्यानंतर मराठा बांधवांच्या जल्लोषात खर्डा चौक या ठिकाणी मुस्लिम बांधव देखील सहभागी झाले होते आणि मुस्लिम आणि मराठा बांधवांनी एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा केला.
शिवराय बंधूंनो, गेले सात महिने झालं जरांगे पाटील हे त्या मराठा आरक्षणासाठी तन मन धनानं झटत झटत होते आणि शेवटी नाईलाज असतो उपोषण केली, खूप असं काही आंदोलनं केली, पण सरकारने याची कोणतीही दखल घेतली नाही. आणि शेवटी जरांगे पाटलांनी असा निर्णय घेतला की आपण मुंबईला जाऊ आणि मुंबई जाम करू. आणि मुंबईला निघाले असता करोडोचे मावळे त्यांच्याबरोबर मुंबईच्या दिंडीमध्ये सहभागी झाले. सहभागी होताना सगळ्या माणसांनी ज्यांनी ज्यांनी आपापल्या पद्धतीने सहभागी झाले आणि जेव्हा मुंबईच्या वेशीवर पोहोचले तेव्हा सरकारला जाग आली आणि सरकारला समजलं आता मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय कोणताही पर्याय महाराष्ट्र सरकारकडे नाहीये. आणि त्याची तंतोतंत रात्री दखल घेऊन रात्रोरात सरकारने भरपूर असे अध्यादेश आपल्या समोर आणि जरांगे पाटलांसमोर मांडले आणि जरांगे पाटलांनी त्यातल्या त्रुटी सगळ्या तपासून बऱ्यापैकी अहवाल काही सुधारण्यासाठी दिले, काही मान्य केले. आणि जरांगे पाटलांनी मगाशी घोषणा केली, स्वतः मुख्यमंत्री साहेब त्या ठिकाणी येऊन त्यांनी जरांगे पाटलाचं उपोषण सोडण्याचं मान्य केलं आणि तेव्हाच जरांगे पाटलांनी माघार घेतली. हा विजय फक्त जरांगे पाटलाचा नसून जरांगे पाटलांमुळे तळागाळातल्या प्रत्येक मराठ्याला न्याय मिळालेला आहे आणि हा विजय सगळ्या मराठा समाजाचा आहे. त्यामुळं मी सर्व मराठा समाजाचे तमाम मराठा बांधवांचे खूप खूप आभार मानतो, ज्यांनी या मोर्चामागे आपलं तन मन धन बारीक ना बारीक मदत केली. अशा सर्व मराठा बांधव, इतर बांधव सर्व ज्यांनी ज्यांनी या मराठ्याला सपोर्ट दिला अशा सर्व इतर समाजातील बांधवांचे आभार मानतो आणि मराठ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंतरवाली सराटी या ठिकाणाहून सुरू झालेलं मराठांचं युद्ध आज सकाळी आठ वाजता संपलेलं आहे. खरं तर मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी जे युद्ध सुरू केलं ते पानिपतचं युद्ध एवढं महत्वाचं युद्ध आहे आणि या युद्धामध्ये आज मराठे जिंकलेले आहेत. मराठ्यांना जे आरक्षण पाहिजे होतं ते आरक्षण या ठिकाणी मिळालेलं आहे. अजून पूर्ण मसुदा आम्हाला आमच्यापर्यंत आलेला नाही, परंतु आमचे नेते मनोज पाटील जरांगे हे जे मानतील, ते जे पद्धतीने आंदोलन करतील आणि ते ज्या पद्धतीने लढाई लढतील त्या पद्धतीने सर्व मावळ्यांनी लढायचं ठरलेलं होतं. आणि म्हणून जरांगे पाटील हा एकच नेता समाजाचा नेतृत्व करत असताना त्यांच्या पाठीशी सर्व समाज एकजुटीने, एक मताने आणि एक दिलाने उभा राहिला. नवे नवे मुंबईपर्यंत कोटीने समाज गेलेला आहे आणि या समाजाचा आज विजय झाला एवढा निश्चित आहे. समाजातील नात्यागोत्यातील सर्व मंडळींना ओबीसीचे दाखले मिळतील असं शासनाने या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. त्या प्रकारचा मसुदा तयार करून तो शासनाने या ठिकाणी दिलेला आहे. निश्चित मनोज पाटील जरांगेचं नेतृत्व आहे ते मराठा समाजाने मान्य केलं आणि शासनाने ते नेतृत्व मान्य केलेलं आहे. या नेतृत्वामुळे आज मराठा समाजाला गेल्या चाळीस वर्षापासून जो लढा देत होतो त्या लढ्याला यशस्वीता मिळालेले, यश मिळालेले आणि निश्चित हे सगळं यश मनोज पाटील जरांगे यांचा आणि त्यांच्या नेतृत्वाचे, त्यांच्या पाठीशी असलेल्या सर्वसामान्य जनतेचे, सर्वसामान्य कार्यकर्त्याचे, तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसाचे, की ज्या माणसांनी कुठल्याही प्रकारची तडजोड न करता, कुठल्याही प्रकारचा पडद्याआड न बोलता, कायमस्वरूपी लोकांसमोर बोलता बोलता हे यश खेचून आणलेलं आहे. हीच खरी विजयश्री मनोज पाटील जरांगेची आहे. त्यांच्या विजयामुळे, त्यांच्या नेतृत्वामुळे.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.